नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या 156 भागांच्या मालिकेमधील आजचा आपला 37वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत हिंसक मराठी आडनावे. नेहमी असं म्हणलं जातं की मराठी भाषेमध्ये जेवढी आडनावं आहेत आणि आडनावांचे जेवढे प्रकार आहेत तेवढे या भारत देशामध्ये दुसरी कोणत्याही भाषेमध्ये नाही आहेत. त्याचं कारण आहे मराठी भाषेचं वैविध्य आणि वैविध्य सामावून घेण्याचं सामर्थ्य. त्यामुळे आज आपण बघणार आहोत हिंसक मराठी आडनावे, म्हणजे ज्याच्यामधून कुठल्या नाही कुठल्या हिंसेचा आपल्याला बोध होतो किंवा ही आडनावं काही ना काहीतरी हिंसा दर्शवतात, अशी कोणती आडनावं आहेत ती आपण पाहूयात आजच्या भागामध्ये. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह. ही जी हिंसक आडनावं आहेत ही एकंदरीत मला जी सापडली ती 90 हिंसक आडनावं आहेत, याच्यापेक्षा जास्त पण असू शकतात, पण जी मला सापडली त्या आडनावांबद्दल आपण चर्चा करूयात. पहिलं आडनाव आहे Angmode. Angmode म्हणजे अंग मोडणारी व्यक्ती. कपाळ फोडे, कपाळ फोडणारी व्यक्ती. करडमारे, करडमारे म्हणजे करडू, हे जे शेळीच्या पिल्लाला आपण करडू म्हणतो ते करडू मारणारी व्यक्ती. करडमारे, वरचं करडमारे होतं, हे ढ आहे, करडमारे, याचा पण अर्थ शेळीचं पिल्लू होतं, शेळीचं पिल्लू मारणारी व्यक्ती. काटमारे, काटमारे म्हणजे मारकाट करणारी व्यक्ती. काटोरे, काटोरे म्हणजे कापून टाकणारी व्यक्ती. कानकाटे, कानकाटे म्हणजे कान कापणारी व्यक्ती. कानफाटे, कानफाटे म्हणजे कान फाडणारी व्यक्ती. कुत्तरमारे, कुत्तरमारे म्हणजे कुत्रे मारणारी व्यक्ती. खुने, खुने म्हणजे खून करणारी व्यक्ती किंवा खुनाची सुपारी घेणारी व्यक्ती. खुपसे, खुपसे म्हणजे एखादे शस्त्र खुपसणारी व्यक्ती. गांडफाडे हा एक शिवी म्हणून वापरात येणारा शब्द आहे, तर त्याच्याबद्दल मी जास्त काही बोलत नाही. गालफाडे, गालफाडे म्हणजे गाल फाडणारी व्यक्ती किंवा जोरात कानशिलात लगावणारी व्यक्ती. गुंड, गुंड या शब्दाचा अर्थ होतो गुंड किंवा बदमाश प्रवृत्तीची व्यक्ती. गोतमारे, गोत हा शब्द नातेवाईकांना वापरला जातो, गोतमारे म्हणजे नातेवाईकांना मारणारी व्यक्ती. गोहमारे, गोहमारे म्हणजे साक्षीदारांना मारणारी व्यक्ती. घोऊमारे, घोऊमारे म्हणजे गाय मारणारी व्यक्ती. घो हा शब्द गायीला उद्देशून वापरला जातो. घोडमारे, घोडे मारणारी व्यक्ती.
चेंडाने, चेंडाने हा शब्द जो आहे तो चेंदणे अशा अर्थाने वापरला जातो. चेंदून मारणारी व्यक्ती अशा अर्थाने चेंडाने आडनाव येतं. चोर Mare, कोणी आडनाव ठेवलं काय माहीत, कोण चोरांना मारत होतं ते पण माहीत नाही, चोरांना मारणारी व्यक्ती. जीव घेऊ, जीव घेऊ आडनाव आहे खरोखर. जीव घेऊ म्हणजे जीव घेणारी व्यक्ती किंवा जीव घेऊ इच्छिणारी व्यक्ती. जीव तोडे हे पण आडनाव आहे. जीव तोडे म्हणजे जीव तोडणारी व्यक्ती किंवा जीव घेणारी व्यक्ती. झगडे, भांडण करणारी व्यक्ती. झोडे, एखाद्या वस्तूने झोडणारी किंवा मारणारी व्यक्ती. झोडणे, एखादी वस्तू घेऊन एखाद्या व्यक्तीला चांगलं झोडपून काढणारी व्यक्ती. झोडपे, एखादी वस्तू फेकून मारणारी किंवा त्या वस्तूने एखाद्या माणसाला झोडपणारी व्यक्ती. बार Mare, बार Mare म्हणजे बारसिंग, बारसिंगावरून बारमारे शब्द आलेला आहे. बारसिंगा म्हणजे हरिण, हरिण मारणारी व्यक्ती अशा अर्थाने बारमारे आडनाव आलेलं आहे. बार म्हणजे बंदुकीचा बार नाही, बंदुका खूप नंतर आल्या आपल्या देशामध्ये. बारमारे म्हणजे बारसिंगा नावाचा हरिण मारणारी व्यक्ती. टोळ Mare, टोळ मार म्हणजे जे टोळ आपल्या पिकावर येतात, टोळधाड येते म्हणतो आपण, ते टोळ मारणारी व्यक्ती. ठेकणे, ठेकणे म्हणजे ठोकून काढणारी व्यक्ती. ठोकणे हे त्याच अर्थाने येतं, ठोकून काढणारी व्यक्ती किंवा मारणारी व्यक्ती. ठोसरे, ठोसरे हे आडनाव ठोसे लगावणारी व्यक्ती अशा अर्थाने येते की जी ठोसे मारते ती. डोई फोडे, डोकं फोडणारी व्यक्ती. डोकरी Mare, डोकं मारणारी व्यक्ती. ढोर Mare, गुरे जनावरे मारणारी व्यक्ती. तडफडे, तडफडणारी व्यक्ती. तित्तर Mare, तित्तीर मारणारी व्यक्ती. डंकणे, डंकणे या शब्दाचा अर्थ आपण म्हणतो की मिरचीचा डंक वगैरे बघितला असेल आपण, तो वरून खाली पडत असतो आणि मिरची त्याच्या खाली आपण ठोकून काढतो, तशा अर्थाने एखाद्या व्यक्तीला दंकलून मारणारी व्यक्ती. दंगले, दंगल घडवून आणणारी व्यक्ती. दंडेले, दंडगिरी करणारी व्यक्ती. दानव, राक्षस प्रवृत्तीची व्यक्ती किंवा राक्षसी कृत्य करणारी व्यक्ती. दाबले, दाबून मारणारी व्यक्ती. दुगाने, प्राण्याप्रमाणे दुगाण्या झाडणारी, म्हणजे आपण बघतो की जिराफ, गाढव, घोडा जसे मागच्या पायाने लाथा मारतात दोन पायाने, त्याला दुगाण्या झाडणे म्हणतात. तसं प्राण्याप्रमाणे दुगाण्या मारणे किंवा लाथा मारणारी व्यक्ती, प्राणघातक लाथ मारणारी व्यक्ती, तिला दुगाणे म्हणतात. द्विफाडे, द्विफाडे म्हणजे एखाद्या गोष्टीचे दोन फाड करणारी व्यक्ती किंवा एखाद्या व्यक्तीवर असा काहीतरी घाव टाकणारी तलवारीची व्यक्ती की त्या व्यक्तीचे दोन फाड होतील तलवारीच्या घावाने, त्या व्यक्तीला द्विफाडे म्हणतात. धरमरे, धरमरे म्हणजे धरून मारणारी व्यक्ती किंवा धरून मारणारी व्यक्ती. धरमारे, धरून मारणारी व्यक्ती. धानसुरे, धानसुरे म्हणजे धान्यात सुरे लपवून मारणारी व्यक्ती. धासुरे, धासुरे म्हणजे 10 सुरे बाळगणारी व्यक्ती. नाकतोडे, नाक तोडणारी व्यक्ती. नाक Mode, नाक मोडणारी व्यक्ती. नित्सुरे म्हणजे सुरे बाळगणारी व्यक्ती.
निर्मारे, नीर म्हणजे पाणी, पाण्याचा मारा करणारी व्यक्ती. परसुरे, परसुरे म्हणजे पाच सुरे मारणारी व्यक्ती. पायमोडे, पाय मोडणारी व्यक्ती. पुंड, आपण म्हणतो गुंड पुंड, कुणाचं ना ऐकणारा माणूस तो पुंड, पुंड प्रवृत्तीची व्यक्ती. पुंडे, पुंडगिरी करणारी व्यक्ती. पोटफोडे, पोट फोडणारी व्यक्ती. फोकणे, एखाद्या व्यक्तीस फोकाने मारणारी व्यक्ती. फोक मारे, फोकाने मारणारी व्यक्ती. फोडसे, फोडून काढणारी व्यक्ती. फोपरे, फोकाने मार खाणारी व्यक्ती, की जी फोपाने मार खाते ती फोपरे आहे. बग मारे, बग मारणारी व्यक्ती. आता हा बग कोण होता मला कळलं नाही बरं का, आपल्या कोणाला माहीत असेल तर कमेंटमध्ये मला खाली प्रतिक्रियेमध्ये सांगा. हा बग नावाचा काय शब्द आहे मराठीमध्ये, कोण बग मारत होतं आणि कुठला बग मारत होतं. बग म्हणजे ढेकून होतं आपल्या इंग्लिश भाषेतला आपण शब्द घेतला तर, पण इंग्लिशचा शब्द मराठीमध्ये कोणी आणला आणि कोण ढेकून मारत होतं माहीत नाही. ढेकून मारे एक वेगळं आडनाव आहे. हे बग मारे काय आहे मला कळलं नाही. आपल्याला जर माहीत असेल तर खाली प्रतिक्रियेमध्ये जरूर कळवा. पुढचं आडनाव आहे बदसुरे. बदसुरे म्हणजे दोन सुरे बाळगणारी व्यक्ती. बाण मारे, बाणाने मारणारी व्यक्ती किंवा बाणाने शिकार करणारी व्यक्ती. बाप मारे, बापाला मारणारी व्यक्ती. बुकणे, बुकलून काढणारी व्यक्ती. बोके फोडे. आता हे बोके फोडे काय, कोण बोका, बोका म्हणजे मांजर असेल बहुतेक, त्या बोक्याला का फोडायची कोणाला गरज का भासली, कोण बोकेला फोडत होतं माहीत नाही. बोके फोडणारी व्यक्ती. बोमरे, बोमरे म्हणजे बोंब मारणारी व्यक्ती. मन मारे, मन मारून राहणारी किंवा दुसऱ्याचं मन मारणारी व्यक्ती. माणूस मारे, माणूस मारणारी व्यक्ती. मान कापे, मान कापणारी व्यक्ती. मान मोडे, मान मोडणारी व्यक्ती. मारणे, एखाद्या व्यक्तीस मारण्याची मारक वृत्ती असणारी व्यक्ती किंवा एखाद्या व्यक्तीला मार देणारी व्यक्ती, अशा अर्थाने मारणे आडनाव येतं. मारवणे, दुसऱ्याकडून एखाद्यास मारवणे अशा अर्थाने मारवणे आडनाव येतं. Mare म्हणजे मारणारा किंवा मारा करणारी व्यक्ती. मोर मारे, मोर मारणारी व्यक्ती. महामार मारे, मोठी मारामारी करणारी व्यक्ती. Mode, काहीतरी मोडतोड करणारी व्यक्ती, मग ती शारीरिक मोडतोड पण असू शकते दुसऱ्या एखाद्या जीवाची किंवा व्यक्तीची. वाघ मोडे, वाघ मोडणारी व्यक्ती. वाघ मारे, वाघ मारणारी व्यक्ती. शिकारे, शिकार करणारी व्यक्ती. शिवमारे, शिवमारे हे सांगरे या आडनावावरून आलेलं आहे. सांगरे म्हणजे एक छोटा लोखंडी भाला, छोटा लोखंडी भाला जो शिवाच्या त्रिशूळासारखा असतो, तो फेकून मारणाऱ्या व्यक्तीला शिवमारे म्हणतात. कोणी भगवान शिवाला मारायला जात नाही, शिवासारखा सांगरे नावाचा एक छोटा लोखंडी भाला फेकून मारणारी व्यक्ती.
त्यानंतर शेण फाडू म्हणजे शेण फाडणारी व्यक्ती किंवा शेण फाडून मारणारी व्यक्ती. शेण मारे, शेणाचा मारा करणारी व्यक्ती. सिकारे हे शिकारचा अपभ्रंश झालेला आहे, शिकार करणारी व्यक्ती. हरण मारे, हरिण मारणारी व्यक्ती. हत्ती मारे, हत्ती मारणारी व्यक्ती. हल्ल मारे, हल्ल शब्दाचा वेगळा अर्थ नावाचा कोणी प्राणी आहे का मला माहीत नाही, कुठल्या आदिवासी भाषेमध्ये कदाचित हा शब्द असू शकतो हल्ला एखाद्या प्राण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तीसाठी. पण इथे आपण आता हल्ला करणारी किंवा मारा करणारी किंवा हल्ला करून मारणारी व्यक्ती असं म्हणू शकतो. हल्लेमार, मारामारीसाठी हाणामारी करणारी व्यक्ती किंवा हल्ला करून मारामारी करणारी, मारकाट करणारी व्यक्ती. हाने, हाने म्हणजे हाणामारी करणारी व्यक्ती, एखाद्या व्यक्तीला चांगला हाणून काढून बदलून काढणारी, हाणणारी व्यक्ती. शेवटचं 90वा आडनाव आहे होला मारे, होला मारणारी व्यक्ती. होला नावाचा एक कबुतरासारखा पक्षी असतो, गावामध्ये ग्रामीण भागात आढळतो तो. रानटी पक्षी असतो, खूप वेगाने उडतो, सहजासहजी त्याला पकडता येत नाही किंवा त्याला मारता पण येत नाही. कबुतरापेक्षा पण वेगाने उडतो आणि रानटी असतो, त्यामुळं सावध असतो. त्याच्यामुळे होला मारणारी व्यक्ती ही धनुष्यबाणामध्ये कमालीची तरबेज असावी लागते. आणि दुसरी गोष्ट की तिला त्या होल्याच्या जास्तीत जास्त जवळ पोचावं लागतं. लांबून तुम्ही कधी होला नावाचा पक्षी मारू शकत नाही त्याचा वेग बघितल्यावर. मला स्वतःला माहिती, मी गावाकडे राहिलो, बरेच लोक मारायचा प्रयत्न करत होते, जमलं नाही त्यांना. माझ्या तर आवाक्या बाहेरची गोष्ट होती, हिंसा तर करत नाही आपण, पण तरी पण दगड मारून बघावं लागता का, ही पण शक्यता नाही. त्यामुळे होल मारे कोणी असेल तर तो होला मारणारा जो माणूस असेल तो खरोखर खूप तरबेज आहे, होला पक्षी मारणारा. तर ही सगळी जी आडनावं आहेत ही आडनावं काही ना काहीतरी हिंसा दर्शवतात, ही हिंसक आडनावं आहेत. आता ही अशा प्रकारची हिंसक आडनावं भाषेमध्ये का येतात हा एक वेगळा मुद्दा आहे. म्हणजे बाप मारे हे आडनाव का असावं कोणाचं, असं कारण न कळणारी गोष्ट आहे. किंवा माणूस मारे हे आडनाव कोणाचं कसं होऊ शकतं? नाकमोडे, सुरे मारे वगैरे ठीक आहे, दोन फाड करणे वगैरे, पण काही काही आडनाव आहेत ज्यांचं खरोखर विचार करणं गरजेचं आहे की आडनाव भाषेमध्ये का येतात. आपल्याला काही माहीत असेल याच्याबद्दल किंवा आपलं अजून काही वेगळं मत असेल किंवा आपल्याला वेगळं एखादं हिंसक आडनाव माहीत असेल तर अवश्य खाली प्रतिक्रियेमध्ये लिहून कळवा, जेणेकरून आपले जे इतर मित्र आहेत जे या प्रकारचा आपण अभ्यास करत असतात त्यांच्या पण ज्ञानामध्ये भर पडेल. आज आपण इथेच थांबूयात. हा विषय आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कळवा. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून 156 भागांच्या या मालिकेच्या माध्यमातून आपल्याला मराठी भाषेतल्या 5 ते 7 हजार वेगवेगळ्या आडनावांची माहिती होऊ शकेल. हे जे आडनावांची माहिती सांगण्याचा ज्ञानयज्ञ आपण चालू केलेला आहे तो आपल्याला आवडला असेल आणि त्याला मदत करण्याची आपल्याला इच्छा असेल तर आपण चॅनलचे सभासद व्हावं, मेंबरशिप घ्यावी, जेणेकरून अजून चांगल्या प्रकारे संशोधन करून आपल्याला माहिती कळवता येईल. अजून आपले भरपूर मित्र आहेत की ज्यांना त्यांच्या आडनावाचा अर्थ सापडत नाही, त्यांना मदत करण्यासाठी आपल्याला थोडीफार आपण मेंबरशिप घेतली तर मदत होऊ शकेल. इतिहासाचं, समाजाचं, आडनावांचं असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि विश्लेषण आपण ज्याला म्हणतो चिकित्सक विश्लेषण पाहण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन आडनावासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.